अलिबागला पोचल्या पोचल्या त्यांची डब्ल्यू डब्ल्यू ई चालू झाली. तसं बी शेखावत सराचं वजन आहे छटाकभर, कसा उचलून आपटलाय. शेखावत सरांना आज उपवासच धरला होता काय माहिती, जिथं जाईन तिथं पडणार. झोक्यावरून न पडले आणि त्यात झोक्याची वनुस्कान पण करून टाकली. तर कसंही पब्लिक, तुमचा लाडका अभि. आज आपल्या स्वप्नील शेठचा बर्थडे होता. स्वप्नील शेठला दिवसभर फोनच चालू होते. म्हटलं आपण काहीतरी नियोजन बघावं दुसरं काहीतरी. पोटात कावळे लय वरडत होते. हळूहळू एका एकाला पाव वाटायला आला, पण आलाच. आमचे नवीन ब्लॉग स्टार स्वप्नील शेठला जमतंय का नाही ब्लॉग काढायचं. इकडे वेदांत शेठला नाश्ता करता करता त्यांच्या हायकोर्टाचा फोन आला. ते डायरेक्ट आमच्या गँगमधून उठूनच गेले. तुम्हाला तर माहिती आहे फोन आले पोरं काय काय बोलतात. ते डायरेक्ट साडेतीनशे किलोमीटर लांब लांब गेले. इकडे यांच्या यांच्यामध्ये काय घुसभुस चालू होती त्यांच्या त्यांनाच माहिती. शेठचा बर्थडे होता म्हटलं केक तर आणावंच लागन. मग काय काढली इनोवा आणि चार पाच जण डायरेक्ट गेले केक आणायला. आम्हाला इथं अलिबागला केकचं शॉप पण लवकर सापडत नव्हतं. सापडलं तर सापडलं, तिथं केक पण काय भारी भेटला नाही, पण ओके काही विषय नाही. हॉटेल आपल्या मित्राचंच होतं. कोणतं बी फळ तोडलं तरी आपल्याला पेनल्टी बसणार नाही हे चांगलंच माहित होतं. म्हटलं तोडा मग काय काय रे मिऱ्या. हॉटेलमध्ये मीठ असून बी आमच्या काय लक्षात नाही. काळूबाईला डायरेक्ट समुद्राला पाठवलं समुद्राचं पाणी आणायला.
जाना मीठ घेऊन ये लवकर.
कुठून घेऊन येऊ?
अरे समुद्रात नाही, काय समुद्र काय कमी आहे का आपल्याला?
जातो, निघालो.
निघालं जाऊ. कसं चालतंय?
समुद्राचं पाणी आणलं काही देऊ टाकाय.
आणि त्याचं मीठ कधी जाणार?
हा, मीठ होईल अर्ध्या तासात.
उन्हात ठेवलं, उन्हात ठेवलं.
जेवण बिवण झाल्यानंतर यांच्या अंगात काय रावण घुसला होता काय माहिती, मोकार उचलून आपटायची एकामेकांना. तुम्हाला जर पुढची धमाल मस्ती काय काय झाली तर बघायचं असेल तर लगेच आयडीला फॉलो करून ठेवा आणि उद्या सकाळी लगेच आपला दुसरा ब्लॉग पडणार आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.